नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या वैभव ढुस यांच्या पुस्तकातील कठीण सुरूवात हीच यशाची गुरुकिल्ली हा भाग पाहणार आहोत. कठीण सुरूवात हीच यशाची गुरुकिल्ली हे विधान खूप प्रेरणादायक आहे. हे आपल्याला सांगते की जरी सुरुवात कठीण असेल तरी त्यातूनच आपल्याला यश मिळू शकते. अडचणी आणि आव्हाने आपल्याला शिकवतात, आपल्याला मजबूत करतात आणि यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या गुणांचा विकास करतात. त्यामुळे कठीण परिस्थितीतही धैर्य न सोडता प्रयत्न करत राहणे आवश्यक आहे. आता आपण पाहूया कठीण सुरुवात करून यशस्वी झालेल्या काही मोठ्या उदाहरणांमध्ये समाविष्ट असलेल्या उल्लेखनीय व्यक्ती. 1. Steve Jobs. Apple कंपनीचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांनी सुरुवातीला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांनी कॉलेजमध्ये काहीच काळ अभ्यास करून शिक्षण थांबवले आणि आपल्या कंपनीच्या प्रारंभात अनेक आर्थिक आणि व्यवस्थापनाच्या अडचणींचा सामना केला. त्यांच्या मेहनतीने आणि नवीन विचारशक्तीने ॲपल जगातील एक अत्यंत प्रभावशाली कंपनी बनली. 2. जॅक मा. अलिबाबा समूहाचे संस्थापक जॅक मा यांना सुरुवातीला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांना 30 वेळा नोकरीसाठी नाकारले गेले आणि सुरुवातीला त्यांच्या व्यवसायातही आर्थिक संकटांचा सामना करावा लागला. पण त्यांच्या अथक परिश्रम आणि नवकल्पकतेमुळे अलिबाबा आज एक जागतिक ई-कॉमर्स नेता बनला आहे. 3. J. K. Rowling. Harry Potter मालिकेची लेखिका जे. के. रोलिंग यांना जीवनातील खूप मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांनी गरीब अवस्थेत बालपण घालवले आणि हॅरी पॉटर कादंबऱ्यांच्या प्रकाशनासाठी 12 प्रकाशकांकडून नकार मिळवला. परंतु त्यांनी हार मानली नाही आणि आज हॅरी पॉटर विश्वभरातील सर्वात लोकप्रिय आणि सर्वात जास्त विक्रीच्या यादीतील पुस्तकांपैकी एक आहे. वरील उदाहरणे सिद्ध करतात की कठीण प्रारंभ असूनही दृढ परिश्रम, चिकाटी आणि समर्पणाच्या मदतीने यशस्वी होणे शक्य आहे.
महाभारतात श्रीकृष्णाने अनेक वेळा आरंभाच्या कठीणतेविषयी दृष्टांत दिले आहेत. त्यापैकी काही महत्त्वपूर्ण दृष्टांत पाहूया. 1. गीतेतील सल्ला. अर्जुनाला कुरुक्षेत्रात युद्धाच्या आरंभी मोठ्या मानसिक संघर्षातून जावे लागले. त्यावेळी श्रीकृष्णाने भगवद्गीतेतून त्याला सल्ला दिला. श्रीकृष्णाने अर्जुनाला कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचे महत्त्व समजावले. त्यांनी अर्जुनाला सांगितले की प्रारंभातील अडचणींचा सामना करत आपल्या कर्तव्याचे पालन करणे महत्त्वाचे आहे. 2. उद्धवाशी संवाद. उद्धवाला श्रीकृष्णाने जीवनातील अडचणींचा सामना कसा करावा हे समजावले. श्रीकृष्णाने उद्धवाला सांगितले की आधी कठीण वाटत असलेले कार्य जर तल्लीनतेने केले तर ते सोपे होते आणि त्यातूनच यश मिळते. 3. सुदामाच्या कथेतील दृष्टांत. सुदामा श्रीकृष्णाचा बालमित्र होता. परंतु त्याचे जीवन अत्यंत गरिबीत गेले. एक दिवस सुदामा श्रीकृष्णाला भेटण्यासाठी द्वारकेला आला. सुरुवातीला त्याला शंका होती की श्रीकृष्ण त्याची मदत करतील का? पण श्रीकृष्णाने त्याचे हार्दिक स्वागत केले आणि त्याच्या सर्व अडचणी दूर केल्या. या कथेतून श्रीकृष्णाने दाखवले की कठीण परिस्थिती असली तरी विश्वास आणि समर्पण असल्यास सर्व अडचणी दूर होतात. हे दृष्टांत आपल्याला शिकवतात की कोणत्याही कार्याची सुरुवात कठीण असू शकते, परंतु योग्य मार्गदर्शन, दृढ निश्चय आणि आत्मविश्वासाने आपण यशस्वी होऊ शकतो. अवघड वाटणाऱ्या प्रारंभाच्या मानसिक अवस्था विविध प्रकारच्या असू शकतात. या अवस्थांमुळे सुरुवात करणे कठीण वाटते. त्यापैकी काही सामान्य मानसिक अवस्था पाहू. 1. भीती. जीवनात नवीन प्रवासाला सुरुवात करणे कठीण असू शकते. पण याच प्रवासात आपल्याला स्वतःच्या क्षमतांचा शोध लागतो. अज्ञाताच्या गडतेत आपल्याला अपयशाची भीती वाटते. पण या भीतीचा सामना केल्यास यशाची नवीन ओळख मिळते. समाजाच्या प्रतिक्रियांपासून घाबरून जाण्यापेक्षा आपल्या धैर्याने त्यांच्या अपेक्षा बदलू शकतो. जेव्हा आपण नवीनतेला आत्मसात करतो, तेव्हा आपल्या जीवनाची दिशा आणि दृष्टिकोन विस्तारित होतो.
2. शंका. मनात संशयाचे सावट असताना "मी हे करू शकतो का?" अशी विचारांची वावटळ उसळते. या विचारांच्या धुक्यात आत्मविश्वासाचे सूर हरवतात. विश्वासाच्या क्षणात आपण स्वतःला ओळखतो. एक पाऊल पुढे टाकताच आपण अनंत क्षमतांच्या आकाशाला स्पर्श करू लागतो. त्यामुळे स्वतःच्या कार्यक्षमतेवर शंका घेणे सोडून द्या आणि जोमाने कामाला लागा. 3. आळस. सुरुवातीला आलेली अडचण पाहून आळस येणे, काम पुढे ढकलणे यामुळे कामाच्या सुरुवातीला अडथळे येतात. हेच अडथळे पुढे अनेक पटींनी वाढतात. पण ज्या दिवशी आळस झटकून आपण खरोखर कामाला लागू, तेव्हा अडथळ्यांचं महत्त्व शून्य होतं आणि आपला विश्वास दुणावत जातो. 4. ओझे. नवीन कामाचा विचार करून मनात ओझे वाटणे, कामाचे मोठेपण पाहून गोंधळणे यामुळे सुरुवात करणे अवघड होते. देव कामाच्या ओझ्याचा भारही त्याच व्यक्तीला देतो ज्याच्यात ते ओझे पेलण्याची पूर्ण क्षमता असते. जे काम सुरुवातीला ओझं वाटतं, पण नंतर तेच आपल्या सवयीचं होऊन जातं. 5. विश्वासार्हता. नवीन गोष्टींचा विचार करून त्या स्वीकारणे अवघड वाटणे, नवीन बदलांना सामोरे जाण्यासाठी तयार नसणे यामुळे प्रारंभ कठीण वाटतो. पण वर्तमानातील बदल हे आपल्याला स्वीकारावेच लागतील. आता ते आपण कशा पद्धतीने स्वीकारतो आणि कशा पद्धतीने व्यावसायिक आणि खाजगी जीवनात अंमलात आणतो ह्याला फार महत्त्व आहे. 6. चिंता. नव्या गोष्टींमुळे मनात उठणारी चिंता, कामाच्या यशस्वीतेबद्दलची अनिश्चितता सुरुवातीला ताण आणते. पण याच ताणातून उद्भवते आपली खंबीरता, जिद्द आणि आत्मविश्वास. नव्या आव्हानांचा सामना करून आपण यशाच्या शिखरावर पोचतो. प्रत्येक अडचण ही नवी संधी बनून आपल्याला घडवते. 7. मागील अपयशाचा अनुभव. पूर्वीच्या अपयशाच्या आठवणींमुळे नवीन गोष्टी सुरू करण्यासाठी मनाची तयारी नसणे ही नैसर्गिक भावना आहे.
अपयशाचे अनुभव मनात नकारात्मकता निर्माण करतात, पण हीच नकारात्मकता आपल्याला प्रगतीसाठी प्रेरणा देऊ शकते. आपले अपयश हे आपल्या यशाचा पाया बनते. जेव्हा आपण अपयशाच्या क्षणांमधून शिकलो जातो, तेव्हा त्याच धड्यांनी आपल्याला पुढे जाण्याचे बळ मिळते. प्रत्येक अपयश ही एक नवीन शिकवण देतं, एक नवीन अनुभव देते आणि आपल्याला अधिक सामर्थ्यवान बनवते. नव्या सुरुवातींसाठी आपल्याला आत्मविश्वासाची गरज आहे आणि हा आत्मविश्वास आपल्याला आपल्या आतल्या शक्तीतून मिळतो. अपयशाच्या आठवणींना सकारात्मकतेच्या दिशेने वळवून आपण आपल्या ध्येयाच्या दिशेने निर्धारपूर्वक वाटचाल करू शकतो. त्यासाठी आपल्याला भूतकाळाच्या जखमांपासून मुक्त होऊन वर्तमानाची ताकद ओळखावी लागते. प्रत्येक नवीन सुरुवात ही एक संधी आहे, एक नवीन अध्याय आहे, ज्यामध्ये आपण आपल्या क्षमतांचे सर्वोच्च प्रदर्शन करू शकतो. जगात मोठमोठ्या यशस्वी व्यक्तींची कहाणी पहा. त्यांच्या अपयशाच्या कथादेखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत जितक्या त्यांच्या यशाच्या. त्यांनी अपयशाच्या काळात आपला आत्मविश्वास हरवला नाही, उलट त्यातून प्रेरणा घेतली आणि मोठ्या यशाला गवसणी घातली. आपणही त्याच मार्गावर चालू शकतो. प्रत्येक अपयशाने आपल्याला नवीन शिकवण मिळते, नवीन दिशा मिळते आणि आपल्याला यशाच्या शिखरावर नेते. त्यामुळे अपयशाच्या आठवणींना मागे ठेवून नव्या आत्मविश्वासाने आणि ऊर्जेने पुढे जाऊया. या मानसिक अवस्थांवर मात करण्यासाठी योग्य मार्गदर्शन, सकारात्मक विचार, धैर्य आणि आत्मविश्वास आवश्यक आहे. तसेच छोटे छोटे पाऊल उचलत मोठ्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचणे हा एक चांगला मार्ग आहे. अगदी फिनिक्स पक्ष्याप्रमाणे जगावं. झाली राख तरीही त्यातून झेप घेऊन आकाशी उडावं आणि पसरून पंख दाखवून द्यावं त्या अनंत आभाळाला की बघ, समोर कितीही अडचणी आल्या तरी मी उडत राहणं सोडणार नाही. जितकी संकटं तू माझ्या रस्त्यात आणत जाशील, तितकीच उंच भरारी मी घेत जाईन आणि समर्थ ब्रह्मांडाला हे दाखवून देईल की अंतः अस्ति प्रारंभः. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.